वणी गावाला बस स्टॉप नव्हता, मुला मुलींची खूप अडचण व्हायची. अं, सुनील तटकरे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला बस स्टॉप मिळाला आणि तिथे आता बस बस सुद्धा थांबतात. अं, तर आमचं मत तटकरे साहेबांना.
आमच्या कालभैरव मंदिराला सभामंडप नव्हता, तो सभामंडप तटकरे साहेबांमुळेच आमच्या मंदिराला मिळाला आहे. त्याच्यामुळे ग- गावातील ग्रामस्थ व महिला मंडळ खुश आहेत. त्याच्यामुळे आमचं मत तटकरे साहेबांनाच मिळणार.
आमच्या गावामध्ये विठ्ठल रखुमाई मंदिर होतं, पण आम्हाला अडचण व्हायची बसण्याची. मग ते सभामंडप हे तटकरे साहेबांनी दिलं, ते आम्ही सर्व गावाले खुश आहोत. आम्ही व वारकरी संप्रदाय खुश आहोत, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करणार. त्यां आमचं मत त्यांना राहील.
पाण्याचा प्रश्न होता, तो सुटत नव्हता. तो तटकरे साहेबांमुळे फिल्टर पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या महिला व गाव गावकरी सगळे आनंदी आहेत आणि आमचं मत विकासाला आणि तटकरे साहेबांनाच.
हं. आमचा रोड अतिशय खराब होता. तटकरे साहेबांच्या याच्यानुसार माध्यमांतून तो न दुरुस्त करून मिळाला. त्याच्यामुळं आमच्या ग्रामस्थाचं त्याला पूर्ण सपोर्ट आहे आणि त्याच्यामुळं येत्या इलेक्शनमध्ये त्यांना आम्ही सर्वांनी एकमताने निवडून देण्याचं ठरवलं आहे.